ह्याला जरी आपण जर आपल्या आयुष्यामध्ये जर का त्याची अंमलबजावणी आणली, अंमलबजावणी केली तर सुद्धा निम्म्यापेक्षा जास्त प्रश्न सुटतो. अनेक राजकीय पक्षामध्ये आपण सर्व एकत्र मंडळी, आपण सर्व काम करणारे, आपण सर्व कार्यकर्ते आहोत. मी एका पक्षाचा आहे, अनेक सगळ्या पक्षाचे इथे पदाधिकारी आहेत. कुठलीही घटना घडली, ते वाडीमध्ये घडू द्या, गावामध्ये घडू द्या किंवा तालुक्यामध्ये घडू द्या, त्याला कळत नकळत राजकीय वळण हे हळूहळू यायला सुरुवात होते. आणि परंतु मी अभिनंदन करतो सगळ्या पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं की ह्यावेळेला मात्र ते राजकीय वळण आपण येऊ दिलं नाही. आपण सामाजिक सलोखा आपण सगळ्यांनी मिळून जपला, हा संदेश आपण संबंध कोकणामध्ये आज दिला, याचा मला अभिमान आहे, तो नक्कीच मला अभिमान आहे. आपल्या दापोली तालुक्याचं नाव अजिबात बदनाम झालेलं नाही, अजिबात नाही. आपल्याला जसं मगाशी म्हटलं, आपण कोकणवासी आहोत आणि कोकण म्हटलं.